आणि यानंतरची बातमी आहे परळीमधून. परळीमध्ये सध्या महादेव मुंडे हत्या प्रकरण हे आता 18 महिने उलटून सुद्धा आता यांचे आरोपी मोकाट आहेत. ज्ञानेश्वरी मुंडेंच्या आत्मदहनाचा इशारा सुद्धा त्यांनी यावेळी दिलेला आहे. पोलीस स्टेशन बाहेर बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आला आहे. बीडच्या परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या निर्घृणपणे हत्येला तब्बल 18 महिने उलटलेले आहेत, मात्र अजूनही तपासामध्ये काहीच निष्पन्न होत नाहीये. पण आरोपी अजूनही मोकाट आहेत. पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे गेल्या कित्येक दिवसांपासून न्यायासाठी कोर्टाचे आणि पोलीस स्टेशनचे उंबरठे झिजवत आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन सध्या आपल्यासोबत आहे. आमिर, जवळपास 18 महिने उलटून गेलेले आहेत, मात्र अजून या गोष्टीचा, या घटनेचा, या हत्येचा तपास लागत नाहीये. सरकार कुठेतरी कमी पडतंय किंवा प्रशासकीय व्यवस्था किंवा पोलिसांचं कुठेतरी हे अपयश म्हणावं लागेल. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच सिद्धेश, जर आपण बघितलं तर महादेव मुंडे हत्या प्रकरणाला 18 महिने उलटले. त्यांची पत्नीने तर गेल्या 8 दिवसापूर्वी बीडचे पोलीस अध्यक्षांना तर निवेदन दिलं होतं की जर या 8 दिवसात काही कारवाई झाली नाही तर मी आत्मदान करणार. आज ते सकाळी बीडचे SP ऑफिसला आले. त्यांच्या हातात तर पेट्रोलची बॉटल होती जेव्हा ते गाडीत उतरले, पण पोलिसांचं सतर्कतेने ते अनर्थ टळला, ते काय अंगावर ओतून घेतलं नाही. पण त्यांना तर सध्या बीडचे पोलीस अध्यक्षांच्या कॅबिनमध्ये घेऊन गेले. ते सध्या पोलीस अध्यक्षांची चर्चा करत आहेत. आपण जर या प्रकरण बघितलं तर 18 महिने उलटले, ह्याच्यातला एकही आरोपी अजून अटॅक नाही. आता आपण जर म्हणलं तर परळी पोलिसांनी या संदर्भात कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाहीये.
खरंय.
म्हणजे 18 महिने झाले सुद्धा तर त्या व्यापारीची जी हत्या झाली होती त्याच्या एकही आरोपीला पकडण्यात आलेलं यश आलेलं नाही. सिद्धेश.
खरंय, नक्कीच. धन्यवाद आमिर तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.